गुणकेशी, आश्चर्य वाटलं का ग?
हा.
तुझा बाप मातली आणि देवराज देवेंद्र यांचा संग्राम सुरू आहे.
हो ना.
आणि म्हणूनच तू येऊन थांब हे शब्द उद्गारलीस. खरं सांगायचं झालं ना तर हा रथी सारथी संग्राम बाळ गुणकेशी तुझ्यासाठी सुरू आहे.
माझ्यासाठी?
हा.
यातून माझं काही भलं होऊ शकतं का?
जरूर. तुझ्या उज्ज्वल भवितव्याचा विचार बाप या नात्यानं जसा तुझ्या पित्यानं केला तसा मी सुद्धा एका बाजूने तुझा बापच आहे.
हम्म. मग माझ्या उज्ज्वल भवितव्यासाठी जर तुमचा संघर्ष चालू असेल तर आणखी थोडा वेळ असाच संघर्ष चालू राहू दे.
हा. काय काय निर्णय मातली?
माझं उज्ज्वल भवितव्य असं तुम्ही म्हटलात, यात कुणाचं काही जर नुकसान होत नसेल, काही जर तोटा होत नसेल आणि माझं उज्ज्वल भवितव्य घडत असेल तर हा संघर्ष असा चालू राहिला तर काय चालेल ना?
हा. हा. गुणकेशी, गैरसमज करून घेऊ नकोस.
गैरसमज नाही, तुम्ही सांगितलं.
आम्हा ऐक, आम्हा दोघात हा वितंडवाद सुरू आहे.
हम्म. हा.
मी तर म्हणेन मी जो विचार केला तो तुझ्या उज्ज्वल भवितव्यासाठीच मी केला.
आणि त्यांनी
देवतांचा राजा आहे मी, विश्वाचा बराच अनुभव आहे मला.
हो.
आता तुझ्या जन्मदात्या पित्यानं जो तुझा विचार केला तो इतरत्रांना वगळून फक्त तुझ्यासाठी केला. अर्थात त्यावरचा जो सक्षम पर्याय देवराज देवेंद्रानं तुझ्या बापाला कथित केला तो त्याला रुचला नाही, तो त्याला पटला नाही. आणि म्हणूनच तुझ्या उज्ज्वल भवितव्यासाठीच मी पुन्हा सांगतोय, तुझ्या उज्ज्वल भवितव्यासाठी देवराज देवेंद्रानं हाती तारवी घेऊन तुझ्या बापाला प्रतिकार केला.
आणि म्हणूनच मी विचारलं की हा संघर्ष का चालू आहे, तर माझ्या उज्ज्वल भवितव्यासाठी असं तुम्हीच म्हणालात.
हा. एकाच गोष्टीसाठी. हा. हा. बाळ गुणकेशी, याला कारण आहे.
मग आता याच्या पुढे काय होणार आहे?
ऐक, अधिक काळ तुला मी शंकेच्या वादळात ठेवणार नाही. आम्ही दोघांनी शस्त्रास्त्र स्थित करून एकमेकांवर शस्त्रास्त्रांचा मारा केला.
हम्म.
याच्या मुळाशी कारण काय ठरलं माहितीये का?
काय?
तुझे पितृदेवता म्हणजे आमचे सारथी मातली माझ्यापर्यंत आले आणि त्यांनी तुझं मनोगत जे तू तुझ्या पित्याला कथित केलंस ते मला कथित केलं.
हम्म.
त्यांच्या मतानुसार तू म्हणे सांगितलेलं आहेस की तुला विवाह करायचा आहे, पण तो विवाह देवतातील कुठल्याही घटकाशी न करता इतरत्र तू कुणाशी विवाह करशील, पण देवतातील घटकाशी तू विवाह करणार नाहीस.
हम्म.
हीच गोष्ट मला पटली नाही, हीच गोष्ट मला रुचली नाही. आणि म्हणूनच या पुढे जे टप्पे टप्पे घडत गेले त्यानुसारच रती सारथी संग्रामाला सुरुवात झाली.
हम्म.
आता ती गोष्ट मला का रुचली नाही हे सुद्धा मी तुला सांगतोय. बाळ गुणकेशी, ज्याप्रमाणे तुझा जन्मदाता पिता मातली, त्याप्रमाणे मी सुद्धा तुला माझ्या कन्येच्या जागी पाहतोय.
हम्म.
एका गोष्टीचा विचार कर, देवतातील घटक या नात्यानं तू अमृत प्राशन केलेला आहेस, अर्थात तुला मृत्यू नाही. अमृत प्राशन केल्यामुळं देवतातील प्रत्येक घटकाला मृत्यू आहे, पण त्याचा काळ हा बराच दूरवरचा आहे. जर समजा देवतातील घटक वगळून इतरत्र तू कुणाशी जरी विवाहबद्ध झालीस तर देवतातील घटक सोडून इतरत्र प्रत्येक घटकाला मृत्यू हे शाश्वत सत्य, त्या सत्याला सामोरं जावंच लागेल. मग ज्याच्याशी तू विवाहबद्ध होणार ती तुझी सौभाग्य देवता अल्प कालावधीत जर का मृत झाली तर पुढचं सगळं आयुष्य तुला एक विधवा म्हणून जगावं लागणार. आणि म्हणून मी तुझ्या बापाला माझं मनोगत सांगितलं, इतरत्र घटकांशी लग्न करण्यापेक्षा तुझ्या आवडीनुसार तुला जो घटक योग्य वाटेल तो देवतातीलच एखादा निवड आणि तुझे तुझं लग्न कर. अर्थात मी कुठं चुकतोय असं तेव्हा अपेक्षा करतोय, निदान तू तरी तुझा मतप्रवाह बदल आणि देवतातील घटकाशीच विवाहबद्ध हो.
मी लग्न कोणाशी करावा हा माझा प्रश्न झाला. मी जगते ती माझ्या सुखासाठी जगते. देवतांबरोबर मला लग्न करायचं नाही हा माझा निग्रह आहे. आणि म्हणून मी सांगते, वितंडवाद काही कामाचा नाही. आजपर्यंत ज्या आसनावर बसून देवतांना तुम्ही न्याय देता, तुमचं लौकिक जे वाढत चाललंय ते त्या पद्धतीनं तसंच राहायला हवं. माझ्या इच्छेविरुद्ध वागण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही. तुम्ही म्हणता की अमृत कुणी कसं प्राशन करायचं आणि अमृत प्राशन केल्यानंतर काही देव किती कालावधीपर्यंत जिवंत राहतात. मी ज्याच्याबरोबर विवाह करणार, एक दिवस जगला तरी चालेल, तो माझा प्रश्न आहे. फक्त आजचा एकच दिवस जगला तरी चालेल, उद्या एक मी स्वतः रडायला तयार आहे. तुमचं काय म्हणणं?
बाळ गुणकेशी, माझं म्हणणं मी तुझ्या मनावर जबरदस्ती लादली नव्हे नव्हती.
हा,
माझं म्हणणं एकच होतं, तुझा बाप मातली या मातलीनं तुझ्या सुखाचा जसा विचार केला तसा मी तुझ्या बापाच्या जागी उभा राहून तुझा विचार केला.
माझ्या सुखाचा विचार मी करणार आहे.
तुझा
आणि म्हणूनच हा शाब्दिक संघर्ष काही कामाचा नाही. अजूनपर्यंत आजपर्यंत आम्ही तुमचं महत्व नव्हे ते ठेवायलाच हवं त्या पद्धतीने ठेवतोय. अधिक आणखी उण्या शब्दांना मला बोलायला लावू नका. माझा जो निग्रह आहे, मी माझ्या सुखासाठी जगते, तोच माझा खरा आनंद आहे.
मग बाळ गुणकेशी, मी सुद्धा थेट तुला सांगेन, देवतातील घटक वगळून, देवतातील घटक वगळून इतरत्र कुणाशी कसा विवाह करतेस हे देवराज देवेंद्राला पाहायचं आहे.
हा, थेटच सांगा. त्यास हा मग एवढ्या जर संघर्षाला तुम्ही उभे राहिला असाल तर यावेळी हाती शस्त्र घेऊन तुमच्या पद्धतीनं थेट मी तुमच्या समोर उभी आहे.
मग प्रतिकारार्थ शस्त्र जर हाती घेतलं असशील तर बोलून दाखवू नकोस, कृतीनं पटवून दे.
हा का मी शस्त्र घेतलं नसतं तर घेतला नसतात? हे असंच वाढत चाललंय. शस्त्र पहिल्यांदा कुणी काढायचं ह्या मोठेपणानं हे सगळं वाढत चाललंय.
गुणकेशी, निर्णय माझा एकच आहे.
हा हा
शस्त्र प्रथमचा कुणी
आता तुम्ही म्हणाला तू शस्त्र घेतलात म्हणूनच मी संघर्षाला उभा राहतोय.
प्रतिकारार्थ शस्त्र तुझ्या हाती स्थित झालं.
कारण कुणीतरी एकानं शस्त्र घेतल्याशिवाय संघर्ष होत नाही. माझ्या प्रतीक्षा का कुणी शस्त्र घ्यायचं हे?
गुणकेशी, मला काय म्हणायचं होतं, मी नाना शब्दांना तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुझा मतप्रवाह जर बदलत नसेल आणि हाती शस्त्र घेऊन जर तू मला प्रतिकार तुझ्या इच्छेवर ठाम राहून जर करत असशील तर शेवटी नाईलाज माझा आहे.
हा काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही. हा हा
आणि म्हणूनच इथं समजुतीचे शब्द मी या समजुतीला पूर्णविराम देऊन आता हाती शस्त्र घेतलं.
हा संपली समजूत. मग चालेल.
कुणी हाती पहिल्यांदा शस्त्र घ्यावं हा माझा विषय नव्हता.
आणि म्हणूनच मी सांगते, तुम्हाला जर शस्त्र घेऊन संघर्ष करायचा नसेल उभे राहा तुम्ही, नसेल तर एकच सांगते, मान अपमान आता हे सगळं संपलेलं आहे. मी माझ्यासाठी जगते, माझ्या सुखासाठी जगते, मी माझ्या आनंदासाठी जगते. आणि माझ्या आनंदात जर कुणीतरी उभा राहिला असेल तरी हाती शस्त्र घेऊन संघर्ष करून शेवटी त्याची समाप्ती करणं हे माझं कर्तव्य आहे.
मग तू जर तुझा मान स्वाभिमान, तुझा अभिमान सतेज ठेवत असशील तर देवतांचा राजा या नात्यानं देवतातील घटकाचा मान मी का सतेज ठेवू नये?
हा
आणि म्हणूनच हाती तारणे घेऊन तुला प्रतिकार करण्यासाठी मी उभा राहिलो.
ठीक आहे.
हा भरतारान पापाचे संपेल आयुष्य पुण्याचे. भरतारान पापाचे संपेल आयुष्य पुण्याचे. खेळ खेळण्या दैवाचे हरिनाम घेणे देवाचे, कधी कधी सते आचे. भरतारान पापाचे संपेल आयुष्य पुण्याचे. आहा कसे सोयरे रे तुला सुखाचे सोबती, अहंकार जीवनाची होईल रे माती. जगण्याची ही कला तरी नाही त्याची होणार धनी कामधेनू संपेल अधिक पुण्याचे. आहा.
अरे शांत व्हा, अरे शांत व्हा, शांत व्हा म्हणतोय, शांत व्हा, शांत व्हा. नारायण नारायण, ओम नमो नारायण. अरे काय चाललं तरी काय हे?
देव प्रणाम.
हा आशीर्वाद. हा रथी सारथी संग्राम आणि त्याची ही कन्या, काय झालं तरी का?
याच्या मुळाशी कारण आहे.
हा
देवर्षी नारद महामुनी, बाळ गुणकेशी, सारथी मातली, रती सारथी संग्राम सुरू झाला.
हा नारायण
त्यानंतर माझ्या सारथ्याची कन्या गुणकेशी, या गुणकेशीशी माझा होणारा संग्राम विकोपाला पोचला.
नारायण.
म्हणून आश्चर्य तुम्हाला वाटलं का?
हा अरे हा हसतोय.
<laughs>
देवेंद्र महाराज,
अरे देवराज,
तुम्ही तुम्ही रागाने कितीही बोला पण हसायला लागला तर मला राग येणार.
नारायण नारायण. पण मला सांग रे,
का बरं सर?
रागानं बोललेला, रागानं बोललेल्याचा तुला राग आला नाही, हसल्याचा राग आला का?
हा, हसलेल्याच वाईट वाटतं.
पण मला सांग,
हा.
काय
आता तर भांडण करत होतास आणि आता मध्ये हास्य.
याला कारण होतं, कारण हे कोडच कुणाला उलगडलं नाही.
हा
याच्या मुळाशी कारण काय माहितीये का?
हा
बाळ गुणकेशी, देवराज देवेंद्र देवतांचा राजा.
हम्म.
देवराज देवेंद्राच्या मनात काय होतं हे सारथी मातली ओळखू शकले नाही आणि गुणकेशी तूही ओळखू शकली नाहीस.
नारायण.
ऐका, मी तुमच्याशी वाद घातला म्हणून कदाचित माझा राग आला असेल तुम्हाला. सारथी मातली मी तुम्हाला प्रतिकार केला याचं खऱ्या अर्थानं शैल्य टोचतही असेल तुम्हाला, पण त्या मागची माझी जी भावना होती ती अत्यंत पवित्र सतेज होती. माझ्या गुरुदेवतेच्या चरणाची शपथ घेऊन सांगतोय.
अरे म्हणजे हा
ऐका, मी तुमच्याशी प्रतिकार का केला माहितीये का? देवतातील कुठल्याही घटकाला बाळ गुणकेशी तू वरणार नाहीस हा तुझ्या मनाचा मनोनिर्धार.
हम्म.
या तुझ्या मनोनिर्धाराशी तू किती ठाम आहेस हे प्रत्यक्ष देवराज देवेंद्राला पाहायचं होतं, कारण तुझ्या उज्ज्वल भवितव्याचा तू निर्णय घेतलास. अर्थात देवतातील घटक वगळून ज्याच्याशी तुला तुझा संसार थाटायचा आहे तो संसार थाटत असताना कित्येक संकट तुझ्यावर येतील.
हम्म.
मग प्रत्येक संकटांना मात करण्याची तुझ्यात कितपत ताकद आहे हे मला पाहायचं होतं. मी घेतलेल्या कसोटीत गुणकेशी आणि मातली परिपूर्ण उत्तरायी ठरला. अर्थात या विवाहात मी समर्थ आहे.
नारायण नारायण. वा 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 वा.
मी खऱ्या अर्थात तुमच्या विचारांशी सहमत आहे.
म्हणजे यांची तू परीक्षा घेत होतास, म्हणजे या आपल्या मताशी ठाम आहेत की नाही हे तुला पाहायचं
परीक्षा
हे पाहायचं होतं.
होतं. वा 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 नारायण. म्हणजे
मी माझ्या मताशी ठामच असते ही खात्री झाली तुमची.
खात्री झाली. आणि त्या पलीकडे जाऊन माझ्या हसण्याचा तुला थोडा राग आला होता.
आ हा
थोडक्यात सांगतो, गुणकेशी काय आहे माहितीये का, माझ्या समोर कुणीही व्यक्ती उभे राहू द्या, त्या व्यक्तीची भीती मी कधी बाळगतच नाही.
हम्म. आणि मी सुद्धा तेच करते.
माझ्या चेहऱ्यावर असं हास्य असतं. तेव्हा अगं गुणकेशी तू उभी राहिली, तुझा बाप मातली माझ्या रथाचं सारथ्य कर्म कित्येक वर्ष करतोय, त्याच्याशी मी प्रतिकार केला तेव्हाही माझं हे हास्य सदैव सतेज होतं. पुढं जे जे माझ्या समोर उभे राहतील त्यांना प्रतिकार हास्य वदनानच करेल.
आणि मी सुद्धा असंच करेन. झालं बोलून तुमचं?
बोल, ऐकतोय
आता माझं सुद्धा ऐका. संघर्षाची भीती मला कधी वाटतच नाही. आजपर्यंत मी सुद्धा तुमच्या पद्धतीनं ठाम अशी उभी राहते, थेट उभी राहते.
माझ्या पद्धतीने.
आणि तुम्ही म्हणालात की हसत उभी राहते. तुम्ही जसे हसताना मला सुद्धा हसायला येतं. पण आता संघर्षाची वेळ संपलेली आहे. पुन्हा कधीतरी आपण भेटू, संघर्ष करू.
बाळ गुणकेशी, बाळ गुणकेशी देवराज,
पण हे देवराज, हा हा
माझे श्रेष्ठ तुम्ही आहात, जे ज्येष्ठ तुम्ही आहात, कनिष्ठ मी आहे.
कारण ते सगळं आपलंच सांगताय.
पण पुष्कळ वर्ष मी ऐकत आलो ते सांगतो.
हा
क्षणात हसवी क्षणात रडवी नारायण तो नटची खरा. तो तुम्हालाही कधी रडवेल, आम्हालाही कधी रडवेल, हसवेल हे सांगता येणार नाही. या या विश्वात या विश्वात दुर्वास महंतामुळं घडलेल्या घटना तुम्हाला ज्ञात आहेत.
जरूर.
तेव्हा सर्वांनी भूमीला स्पर्श करून पायानं राहावं. पाय वर उचलले की मानव जसा ढासू शकतो तसा अधांतरी असणारा देवही कधी ढासळू शकतो.
उदाहरण उदाहरण दोघांनी फार छान दिला. आता तुमच्या उदाहरणांना बगल देत जर का वक्तव्य करायचं झालं, माझे पाय जे आहेत ना, ज्या जागेवर असायला हवे त्याच जागेवर आहे. पण मी काय करू, देवतांचे पायच भूमीपासून अधांतरी आहे.
मी तेच म्हणतो
आणि म्हणूनच आता माझी जी देवतांचा देवतांचा राजा या नात्यानं माझी जी भूमिका आहे ती भूमिकेला मला जर न्याय द्यायचा असेल तर थोडा पाय हवेत ठेवावाच लागेल.
देवराज, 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 मी मी बोलताना बोललो, मी बोलताना तेच बोललो, मानवांचे भूमीवरचे पाय सुटले तर मानव ढासू शकतात, देवता तर अधांतरीतच आहे असं मी बोलून गेलो.
हा, आणि म्हणूनच म्हणूनच मी म्हणालो देवतांचे पाय भूमीपासून अधांतरी आहेत, देवतांच्या डोळ्याची उघडझाप होत नाही, देवतांचा देह मलमूत्रापासून खऱ्या अर्थानं अलिप्त आहे, देवतांना झोपही नाही.
आता
आणि देवतांच्या शरीराची सावली पडत नाही. असं देवतांचं जे स्वरूप आहे ते या विश्वात कुणालाही कळणार नाही.
हे तुम्ही देवतांना सांगता आहात.
आणि हो, म्हणूनच सांगतोय, म्हणूनच हे कोड या क्षणी उलगडलं गेलं.
हा,
तेव्हा बाळ
तेव्हा जे सगळ्यांना माहिती आहे आम्हाला ते सांगण्याची काही गरज नाही.
म्हणूनच नाही, माझे पाय कितपत जागेवर आले याचं स्पष्टीकरण करून देत होतो.
पुढे चला. हा,
देवराज,
वेळ अधिक गेला त्याबद्दल राजा असला तरी दिलगिरी व्यक्त करतोय.
वेळ अधिक म्हणजे कितीतरी गेला म्हणूनच मी आवर्त घेतलं.
देवराज, आता लग्नासाठी सहमती आहे.
हा हा
आता सर्वात महत्वाचं काय? वर संशोधन महत्वाचं आहे, मगच लग्न होणार आहे. कारण हिच्या इच्छेप्रमाणे वर संशोधन करणं गरजेचं आहे.
आता देवर्षी, हिच्या इच्छेविरुद्ध मी कधी नव्हतो, पण ही आपल्या मताशी कितपत ठाम आहे याची प्रचिती हिनं आपल्या वक्तव्यातून आणि कृतीतून पराक्रमायोगे मला करून दिली.
हा, खरंय, बरोबर,
म्हणून मी यांच्या विचारांशी आता सहमत आहे.
अगदी योग्य निर्णय घेतला.
बाळ गुणकेशीला योग्य असा वर, त्या वराचं संशोधन करण्यासाठी जातीनिशी देवराज देवेंद्र आणि मातली आम्ही दोघेही जण मृत्यूलोकाच्या ठिकाणी जाऊ म्हटलं.
हा हा, वा वा, म्हणजे तुम्ही दोघे मृत्यूलोकाच्या ठिकाणी.
मान्य आहे का?
मग
तुम्ही मी पहिल्यांदा आलो तेव्हाच म्हणालात, तुम्ही जसे पिता हिचे तसे मी सुद्धा पिता.
नारायण नारायण, आता तुम्ही दोघे जण मृत्यूलोकापर्यंत जाणार, मग मी हिला घेऊन पाताळ भुवनापर्यंत जाणार आहे तिच्यासाठी योग्य असा वर संशोधन करण्यासाठी.
पिता. हा, आता मला कशाचीही भीती नाही.
हो, विलंब नको. पाताळ नारायण,
तुम्ही सुद्धा पिता आणि हे सुद्धा.
पिताजी, जी जोडायला विसरू नको.
हा, तेव्हा तेव्हा आता विवाह संबंधी चर्चा सुरू आहे. लग्नाची उत्कंठा वाढलेली आहे आणि याच्या पुढे वर संशोधन होणार आहे.
बाळ गुणकेशी, ब्रह्मर्षी नारद मुनींसोबत तुम्ही कुठे जाणार होता?
हा.
पाताळ भुवनाच्या ठिकाणी.
पाताळ पौर्णिमाच्या पारेसाठी वर संशोधन करा.
हा, नारायण नारायण,
बाळ, तुला जो कुणी मनाला पसंत पडेल त्या बाबतीत संदेश आम्हाला पाठवा.
हम्म.
नक्कीच नक्कीच.
आम्ही सुद्धा वर संशोधनात तत्पर राहू.
मृत्यूलोकाच्या ठिकाणी.
आम्हाला तसाच जर कोणीतरी सापडला तर आम्ही आपल्याला संदेश करू.
हा, नारायण.
चालेल?
मग विलंब नको आहे, चला तुम्ही मृत्यूलोकापर्यंत चला, आम्ही पाताळ भुवनापर्यंत.
चालेल.
नारायण नारायण, ओम नमो नारायण.